जत तालुक्याची कुलस्वामिनी आई अम्मा श्री यल्लम्मा माता यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्त व यात्रेकरूंचे स्वागत स्वागतोत्सुक माननीय श्री सुरेशजी पाटील कट्टर समर्थक माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर व तंटा मुक्ती अध्यक्ष बसरगी व माननीय सुरेशजी पाटील मित्र परिवार बसरगी तालुका जत लाको भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीला श्रीमंत डफळे राजघराणीच्या मानाच्या नैवेद्यासह लाखो भक्तांनी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून देवीचं दर्शन घेतले श्री अल्लमा देवीच्या यात्रेतील आज दुसरा दिवस देवीला देवीला महानैवेद्य दाखवण्याचा आज पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश तामिळनाडू आदी राज्यातून भाविक भक्त दुचाकी चारचाकी व वा मोठ्या वाहनातून त्याचप्रमाणे यात्रेसाठी आरक्षित केलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या बसमधून यात्रा स्थळावर येऊन देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत होते काही भाविक भक्त तर यात्रेतच तीन दगडाच्या चुलीवर श्री अल्लम्मा देवीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य बनवताना दिसत होते श्रीमंत डफळे राजघराण्याला देवीला नैवेद्य दाखवण्याचा मान असल्यानं आज शुक्रवारी दुपारी बारा वाजता श्रीमंत डफळे घराण्याचे सदस्य व ज्येष्ठ इंद्रजीत उर्फ बाबाराजे डफळे यांच्या धर्मपत्नी श्रीमंत उर्वशी राजे डफळे श्री देवी प्रतिष्ठान जचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे श्रीमंत अमृता राजे डफळे युवराज अनिरुद्ध राजे व युवराज शिवांश राजे हे राजवाड्यातून मानाचा नैवेद्य घेऊन तो वाजत गाजत देवीच्या मंदिरात नेण्यात आला यावेळी श्रीमंत डफळे राजघराण्याच्या वतीनं देवीला मानाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला आज सकाळपासूनच श्री अल्लामा देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यासाठी हजारो भाविक भक्त रांगेत उभे होते ते देवीला नैवेद्य दाखवून देवीचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडत होते आजही यल्लो आईचा उदो उदो करत हजारो भक्तांनी भाविकांसाठी प्रतिष्ठाननं तयार केलेल्या कृत्रिम कुंडात स्नान करून ओले त्या मंदिर परिसरात असलेल्या जोगतिनींकडून सर्वांगाला गंध लावून कमरेला लिंबाचा डहाळा बांधून घेऊन तोंडात लिंबाची पानं धरून देवीच्या मंदिरा सभोवती पाच प्रदक्षिणा घालून देवीचं दर्शन घेऊन आपले नवस फेडत होते जतची ही यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत यात्रेत जत बिळूर रस्त्याच्या बाजूस मोठ्या प्रमाणात जनावरांचा बाजार भरवण्यात आलाय तसेच कृषी प्रदर्शनही भरवण्यात आलंय या कृषी प्रदर्शनाला यात्रेकरूंनी भेट द्यावे असे आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केलंय यावेळी ही यात्रेत मोठ्या प्रमाणात अवैध धंदे पोलिसांच्या आहेत आशिर्वादा दारू भेसळयुक्त शिंदी चक्री जुगार तीन पाणी पत्ते टायगर गेम या अवैध धंद्यातून यात्रेत आलेल्या यात्रेकरूंची मोठी लुगाडणूक सुरू आहे तसेच श्री देवी यात्रेत बाहेरीला राज्यातून येणाऱ्या व्यावसायिक व वा यात्रेकरूंची वाहनं रस्त्यातच अडवून झिरो पोलिसांच्या मदतीनं यात्रेकरूंची लूट सुरूच आहे एवढंच नाही तर जनावरांच्या बाजारात टेम्पोत जनावर घेऊन आलेल्या वाहनधारकांना वेटीस धरून त्यांच्याकडूनही पोलीस हप्ते वसुली करीत आहेत शनिवारी यात्रेचा शेवटचा दिवस असून शनिवारी पहाटे देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून मंदिरापासून पालखी घेऊन नगर प्रदक्षिणासाठी बाहेर पडतात त्यांच्याबरोबर मानाचे झग घेऊन जोस्तीनी सहभागी होतात ही पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यावर जाऊन त्या ठिकाणी देवीची खणा नारळान ओटी भरण्यात येते यावेळी मानकऱ्यांचा राजघराण्याच्या वतीनं मानसन्मान केला जातो नंतर ही पालखी मानाची पाच मानकरी यांची घरी माहेर करून यात्रास्थळावर येते या ठिकाणी पालखी आल्यानंतर पालखी मंदिरा सभोवती पाच प्रदक्षिणा करते यावेळी हजारो जोगतींनी आपले जग घेऊन या पालखी फेरीत सहभागी होतात दुपारी ही पालखी किचाच्या ठिकाणी जाते यावेळी देवीचं मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद होते किचाच्या ठिकाणी धकधक्या अग्निकुंडाभोवती पालखीच्या अग्निकुंडात प्रवेश करून बाहेर पडतात व किचाचा कार्यक्रम पार पडतो यावेळीच श्री अल्लम्मा प्रतिष्ठानच्या वतीनं श्रीमंत शार्दूल राजे डफळे हे पुढील भरवण्यात येणाऱ्या यात्रेचे प्रसिद्धी पत्रकाचं उपस्थितांना वाटप करतात अशा प्रकारे यात्रेची समाप्ती होते